नमस्कार शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे व इतर मालमत्तेचे नुकसान झाले आहे, परंतु अशा शेतकऱ्यांना अजूनपर्यंत त्यांची नुकसान भरपाई मिळाली नाही, अशा शेतकऱ्यांसाठी आता वाढीव निधी मंजूर करून शासनामार्फत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय GR करण्यात आला आहे. बघा, राज्यात सन 2020 ते 22 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा GR काल दिनांक 27 मार्च 2024 रोजी करण्यात आला आहे. यातील महत्त्वाचा निर्णय बघा, सन 2020 ते सन 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी 21/2/2024च्या निर्णयान्वये निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली एकूण रक्कम रुपये 106 कोटी 64 लाख 94 हजार ऐवजी आता रुपये 112 कोटी 39 लाख 21 हजार मंजूर करण्यात आली आहे. म्हणजे शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेली भरपाईची रक्कम आता वाढवण्यात आली आहे. मित्रांनो, आता बघूया हा मंजूर करण्यात आलेला निधी कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे ते. मित्रांनो, ते भरपाईसाठी पात्र झालेल्या जिल्ह्यांची नावे दिली आहे, ज्यामध्ये कोकण विभागातील रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी आणि पालघर, तर नागपूर विभागातील भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा, तर नाशिक विभागातील जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव आणि अमरावती विभागातील अमरावती, तर पुणे विभागातील कोल्हापूर या पात्र जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा मंजूर करण्यात आलेला निधी आता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची ही बातमी होती. अशाच प्रकारच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.